नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी फ्रेश होऊन निघालेली आहे हॉस्पिटलला. टिफिन बनवलाय, काय काय बनवले चला दाखवते. त्यासाठी हे स्प्राऊट बनवलेले आहेत आणि हा आहे माझा जेवणाचा डब्बा. आज मी ज्वारीची भाकरी आणि गवारीची भाजी बनवले, सोबत सॅलड पण घेतलेलं आहे. ड्युटी आणि जिम करून मी आलेले आहे घरी. घरी येऊन फ्रेश झाले आणि चहा ठेवलाय. एक वेळचा चहा बंद करायचं ठरवलंय मी. आज माझा पहिलाच दिवस होता की मी सकाळी चहा घेतला नाही. आता ठेवलेला आहे तर घेऊया आपण. या ठिकाणी मस्त असा चहा बनलेला आहे आपला. टानेने, कोण आलं? कुठे गेलं होतं बाळ? भूक लागले तर खाण्यासाठी बनवूया पनीर फ्राय. या ठिकाणी मी पनीरला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं पाच मिनिट. आता हे कढईमध्ये टाकूया. थोडंसं तूप टाकलेलं आहे कढईमध्ये, याच्यामध्ये आता हे फ्राय करून घेऊ. आजच्या जेवणामध्ये असणार आहे मटकीची आमटी. तर या ठिकाणी मी कढईमध्ये कांदा आणि टोमॅटो भाजते. आमटी बनवून घेऊया अगोदर. आजच्या जेवणामध्ये मी हे बनवलेलं आहे माझ्यासाठी ज्वारीचं सूप. या सर्वजण जेवायला. जेवण करून झालं आणि आता आम्ही निघालेलो आहे आंबे खरेदी करण्यासाठी. आणि आज आंबे खरेदी करण्यासाठी आम्ही कोणत्या मार्केटला किंवा बाजारात नाही जाणार, तर आम्ही निघालेलो आहे समूच्या घरी. समू ही माझी छोटी नणंद आहे आणि त्यांच्या घरी म्हसवडला आंब्याची मोठी बाग आहे. तर तिथून आंबे ते पुण्याला आणतात आणि इथे ते विकले जातात. तर आज आम्ही आंबे खरेदी करण्यासाठी त्यांच्या घरी निघालेलो आहे. चला आता निघूया. समूच्या घरी पोहोचलोय आता आम्ही. तुम्हाला समूचं घर पण दाखवते.
आणि आम्ही गेला ना त्यांचा घेऊन आता म्हणजे अर्धा तास त्यांना सोडून परत आम्ही.
हे आहेत डॉक्टर अमोल वेद पाठक, या क्लिनिकचे मालक. ते डॉग स्पेशलिस्ट आहेत आणि हे त्यांचं क्लिनिक आहे.
Hi, hello.
काय सांगू इच्छिता तुम्ही तुमच्या क्लिनिकबद्दल?
क्लिनिकचे सर्व्हिस आवर्जून घेऊ शकता. आम्ही सगळे स्पेसेसमध्ये आम्ही सगळेजण प्रॅक्टिस करतो. माझे वडीलसुद्धा वेटरनरियन आहेत आणि चुलतेसुद्धा माझे वेटरनरियन आहेत. चुलते माझे क्लास वन ऑफिसर आहेत गव्हर्नमेंटला आणि वडीलसुद्धा, आणि मी प्रायव्हेट प्रॅक्टिस क्लिनिकमध्ये करतो.
छान छान, चालेल. क्लिनिक दाखवते फिरून. समूच्या घरून जाऊन आलो, आंबे खरेदी केले आणि आलेलो आहे घरी. आता आंबे खायचे मस्तपैकी. केशर आंबा आहे त्यांच्याकडे, अ, सगळी झाडं आहेत ती केशर आंब्याचीच आहेत आणि क्वालिटी आंब्याची एक नंबर आहे. म्हणजे असा आंबा ना आपण आपल्याला मिळतच नाही, एवढा छान आंबा आहे, त्यामुळे आम्हाला तो आवडतो. तर आता आंबा खाऊया आपण. आणि हां, अ, समू त्यांचं घर कात्रज कोंढवा येथे आहे आणि त्याच ठिकाणी त्यांचं क्लिनिक देखील आहे. अमोल दादा हे डॉग स्पेशलिस्ट आहेत आणि ते खरंच खूप भारी डॉक्टर आहेत, अ, प्राण्यांचे. म्हणजे त्यांच्याकडे बरेच पेशंट असतात आणि ते अख्ख्या पुण्यात ट्रॅव्हल करतात. जिथे जिथे पेशंट असतील तिथे होम व्हिजिटला वगैरे जातात. तर त्यांच्या क्लिनिकला तुम्ही नक्की भेट दिली पाहिजे. हे आहेत आम्ही आणलेले आंबे. यातले काही कच्चे आहेत, काही पिकलेले आहेत. आता हे सेपरेट सेपरेट काढून ठेवूया. तुम्ही जर डॉग लवर असाल आणि तुमच्या घरी वेगवेगळे प्राणी असतील तर तुम्ही अमोल दादांच्या क्लिनिकला नक्की भेट द्या. ते सगळ्या प्राण्यांची खूप चांगली ट्रीटमेंट करतात. त्यांच्या घरी मोठी टीमच आहे व्हेटरनरी डॉक्टरची असं आपण म्हणू शकतो. आणि जर तुम्हाला खूप चांगल्या क्वालिटीचे आंबे खायचे असतील तरी देखील तुम्ही त्यांच्या घरी भेट देऊ शकता. त्यांच्याकडे खूप चांगल्या क्वालिटीचे आंबे आहेत, ते गावावरून मागवतात आणि पुण्यात ते विकतात. तर आम्ही पण आता आंबे खाल्लेत आणि आता वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.